कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात पुढील दोन दिवस हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यातच रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात वीज ढगांच्या कडकडाटासह अवकाळी आलेल्या पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळाला आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा योग्यरित्या न झाल्यानं परिणामी रोह्यातील आडवी बाजारपेठ येथे पूरजन्य परिस्थिती पाहायला मिळाली आहे. बाजारपेठ येथील अनेक दुकानांमध्ये पाणी शिरून व्यापाऱ्यांचे मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसामध्येच पाण्याचा निचरा योग्यरित्या होत नसल्यानं रोहा नगरपालिका योग्य ती उपाययोजना करण्यामध्ये अपयशी ठरली की काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. या दरम्यान भारतीय जनता पक्ष रोहा शहर अध्यक्ष यज्ञेश भांड यांनी रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष देऊन उपाययोजना करण्याची आणि नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांचा पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
हेलो, ये हर साल का हम लोग को पानी आता है, ऐसा बारिश का में प्रॉब्लम होता है। ये बार मई में ही प्रॉब्लम चालू हो गया है। चार महीने तक हम लोग को यही परिस्थिति से गुजरनी पड़ती है। इसलिए प्लीज म्यूनिसिपैलिटी से आह्वान है कि इसका कुछ भी तोड़ किया जाए। हम लोग को हर साल की तकलीफ है और हर साल हम लोग को इतना नुकसान होता है। लास्ट टाइम भी नुकसान हुआ था, लेकिन कुछ नुकसान भरपाई नहीं मिलती है। और ये साल भी अभी यही प्रॉब्लम है कि अभी हम लोग को बिजनेस करने के लिए कुछ बहुत सारे प्रॉब्लम का सामना करना पड़ता है। तो प्लीज हमारी म्यूनिसिपैलिटी से आह्वान है कि इसके लिए कुछ ना कुछ किया जाए।
कालच नगरपालिकेमार्फत इथे आज माझ्या मते आज सकाळी नगरपालिकेमार्फत काल आजची जी परिस्थिती बघतोय आपण तेच परिस्थिती काल पण अशीच होती. नगरपालिकेने कारवाई केली असं आम्ही नाही म्हणत नाही. जवळपास त्यांनी दीड ट्रॅक्टरच्या ट्रॉली भरून कचरा काढलेला आहे, परंतु आज आपण बघतोय आज पुन्हा तीच अवस्था आहे. पाऊस जर का वाढला तर इथल्या काही रहिवाशांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. तर माझा मुख्याधिकारी साहेब एडके साहेबांना विनंती आहे की आपण ह्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघावं. आज आपण बघतोय कोरोनामध्ये ऑलरेडी सगळ्यांची पेकेटं मोडलेली आहेत. कुठेतरी आमचा व्यापारी बांधव पुन्हा एकदा कुठेतरी उभारी घेतोय घेतोय नाही घेतोय तोच पुन्हा ह्या अशा पद्धतीचं पाणी रोज संध्याकाळी येतंय, त्यांचं नुकसान होतंय. मागच्या वेळेला सुद्धा असाच पूर येऊन गेला, पंचनामे झाले, अद्याप व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाहीये. त्यांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे, तो विषय वेगळाच आहे, तो पूर्ण भाजपकडनं आम्ही तो हाताळू. परंतु ही जर का परिस्थिती अशी पुन्हा जर का अशा पद्धतीचा पाऊस, शेवटी नैसर्गिक निसर्ग आहे, सांगून येत नसतो पाऊस. हे जर का रात्री दोन तीनच्या दरम्यान जर का हा पाऊस आला तर आणि व्यापाऱ्यांचा अशा पद्धतीचं तेव्हा व्यापारी कुठून येणार आणि स्वतःच्या मालाची बचत कशी करणार? तर माझं रोहा नगरपालिका मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्या. काल सुद्धा ही परिस्थिती झाली, आज सुद्धा त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आली, उद्या याच्यापेक्षा अजून कसली आपण वाट पाहतोय.
तर माझी विनंती आहे, प्रत्यक्ष येऊन गांभीर्याने घ्यावं आणि ज्यांच्या ज्यांच्या दुकानात आज पाणी गेलंय त्यांचे पंचनामे होऊन त्यांचं नुकसान भरपाई त्यांना त्वरित मिळावी.